नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये. पंचवीस वर्षांच्या निष्ठावंत कार्यकर्त्या सुलतानाबी नईमोद्दीन कुरैशी यांना जिंतूर नगर परिषद उपाध्यक्षपद देण्याची जोरदार मागणी. जिंतूर शहरातील प्रभाग क्रमांक आठमधून गेल्या तब्बल पंचवीस वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात निष्ठेने कार्यरत असलेल्या उच्च शिक्षित आणि सेवाभावी नेत्या सुलतानाबी नईमोद्दीन कुरैशी यांना जिंतूर नगर परिषदेमध्ये उपाध्यक्षपदाची संधी द्यावी अशी जोरदार मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. एम ए बी एड पदवीधर असलेल्या सुलतानाबी कुरेशी या सुरुवातीपासूनच जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या कार्यकर्त्या असून प्रभाग क्रमांक आठ मधील मतदारांनी त्यांच्यावर विश्वास ठेवत त्यांना लोकसेवेची संधी दिली आहे. माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, पालकमंत्री सौ मेघना बोर्डीकर तसेच नेते गंगाधर बोर्डीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भाजपच्या माध्यमातून जनतेच्या सेवेसाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले आहे. या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही असे ठाम आश्वासन त्यांनी दिले असून प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या, शिक्षण, पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, महिला आणि युवकांचे प्रश्न यासाठी त्या सातत्याने पाठपुरावा करत आहेत. प्रभाग क्रमांक आठ मधील मतदारांचा विश्वास, पंचवीस वर्षांची निष्ठावंत कारकीर्द, उच्च शिक्षण, सामाजिक बांधिलकी आणि प्रशासनाची जाण लक्षात घेता सुलतानाबी नईमोद्दीन कुरैशी यांना जिंतूर नगर परिषद उपाध्यक्षपद देणे हे शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे असे मत नागरिक व्यक्त करत आहेत. समाजहित आणि कार्यक्षम नेतृत्वाला संधी मिळावी या अपेक्षेतून नागरिक, कार्यकर्ते आणि विविध सामाजिक संघटनांनी ही मागणी जोरसकपणे पुढे रेटली असून वरिष्ठ नेतृत्वाने याची सकारात्मक दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.